आधी नमन तथागताला, नामा तुकोबाला, करुणी मुजरा शिवबाला, सत्याचा मार्ग ज्ञान दिला, वंदन माझे ज्योतिबाला, तसंच राजर्षी शाहूजींना. ऐका मर्दाच्या पवाड्याला रे जे. धन्य भीमराव आंबेडकर, धन्य भीमराव आंबेडकर नेता खंबीर, धन्य भीमराव आंबेडकर नेता खंबीर धरली पाकर. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील सहा हजार सातशे बेचाळीस जातीचा उद्धार केला. नुसत्या महारांचा नाही, सहा हजार सातशे बेचाळीस जातींना न्याय देण्याचं काम वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब देशमुखांचे पाहुणे माळशिरस तालुक्याचे आमदार झाले. समजलं का? धन्य भीमराव आंबेडकर नेता खंबीर, धरली पाकर बहुजनावर, केला बिन दुबळ्यांचा उद्धार. नाव ते जगी अमर राहणार. करता जय भीम करा ललकार जी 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 करता जय. चौदा एप्रिल दिन भाग्याचा, चौदा एप्रिल दिन भाग्याचा, बहुजनाचा भारत देशाचा, रूढी राक्षसा कराया भीमाई पोटी जन्मे झुंजार जी.
आई भीमाई, आई भीमाई तुझ्याच पोटी गर्भी वाढणारा, आणि जन्मा आला, अव जन्मा आला इथे मनुची, आणि जन्मा आला इथे मनुची अवलाद गाडणारा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासच्या अगोदर, संविधान लागू होण्याच्या अगोदर, अव नग्नासे ही भारत माता, नग्नासे ही भारत माता लाज राखाया तिची. आणि संविधानाचा, अव संविधानाचा आहेर देण्या, आणि संविधानाचा आहेर देण्या आला भीमराया. एका संविधानामुळं ठेवाया देश अखंड, ठेवाया देश अखंड झिजविला पिंड, ठेवाया देश अखंड झिजविला पिंड, ठोकुनी दंड, जेव्हा एकवटला भीमाचा पाय, तवा निर्माण झालं संविधान. केले महान, केले महान जगती कार्य, केले महान जगती कार्य, केले महान जगती कार्य, खरा ज्ञान सूर्य, केले महान जगती कार्य, खरा ज्ञान सूर्य, मेरू समधैर्य थोर औदार्य, पाहिला ना आपला संसार, समाजासाठी श्रमिला फार, देशासाठी कष्टला फार, वाहिला वाहिला कोटी जनांचा भार जी. आणि म्हणून आज या ठिकाणी असा हा भव्य आणि दिव्य असा प्रेरणादायी हा बाबासाहेबांचा पुतळा, प्रेरणा देणारा पुतळा आहे. उभा राहत असताना बाबासाहेबांची जयंती आली चौदा तारखेला. बाबासाहेबांच्या जन्माला सुद्धा इतिहास आहे. बाबासाहेबांचा जन्म सुद्धा एका रण मैदानावरती, युद्ध भूमीवरती झालेला आहे. युद्ध भूमीवरती झालाय. कुठं कुठं झालाय? कोण कोण गेलं तुमच्यातलं महूला? बघा आमदार साहेब, तुमची बाकी हा, महूला बाबासाहेबांचा जन्म. असे तोप गोळे रणगाडे होते, त्या रणगाड्यामध्ये रामजी बाबांची छावणी होती. म्हणूनच वामनदादा म्हणाले, भाऊ की करू प्रणामादी, की करू प्रणामादी या मराठ मातीला, की करू प्रणामादी या मराठ मातीला, आणि देऊ मान तुझा या महार जातीला. इथं सगळे जे जमा आहेत, आम्ही सगळे नागवंशी आहात. देशमुख साहेब तुमच्या असेल, तुम्ही तर चळवळीचे आमदार आहात, चळवळीचे आमदार आहेत तुम्ही सगळे. हे सगळा देश नागवंशाचा आहे. की करू प्रणामादी या महार जातीला, अरे देव मान तुझा या, देव मान तुझा या महार जातीला. कारण आपला समाज हा बलिदान देणारा समाज आहे बाबासाहेबांच्या समाज. अरे भिडली अखंड जी संकटाच्या छातीला, अरे भिडली अखंड जी संकटाच्या छातीला, विसरू कसा बरे शूर त्या जमातीला. आणि म्हणून भीमा तुझ्या महुला जाऊन काल आलो.
बाबासाहेबांच्या जन्मानं माती संग जीवनाच्या आपल्या सोनं झालं. सोन्यासारखी माणसं आज आपली आहेत. सोन्यासारख्या माणसाजवळ सोनं बी तेवढा गळ्यामध्ये आहे. बूट सुद्धा एक जणाने सोन्याचा तयार केला. आमच्या टीके साहेबांनी लेझिम सोन्याचं बनवलं. कारण सोसले हाल केली भूमीवर कमाल. अरे एका कंगालाने केले साऱ्या कंगाला मालामाल. वारे वा भीमाईचा भीमा तुझ्या महुला जाऊन काल तू जन्मल्या ठिकाणी, अरे तू जन्मल्या ठिकाणी राहून काल आलो. आज या ऐतिहासिक दिवसाचा मला साक्षीदार होता आलं. जरा आवाज कमी ठेवा. या पुतळ्या अनावरणाच्या ऐतिहासिक दिवसाचा मी साक्षीदार होण्याचा मला मला भाग्य मिळालं. छावा चित्रपट आला. साहेब, आपल्या माणसांना समजत नाही आजपर्यंत. मी जर माझा छत्रपती संभाजी महाराजांचा कुणालाही विचारा, तीस वर्षापूर्वी मी पोवाडा रेकॉर्डिंग केला, चार डायलॉग माझे त्यात आहेत. मी जर रजिस्टर करून घेतला असता तर दोन चार कोटी रुपये मला आयतं मिळालं. आणि ते चळवळीसाठीच मी घालवला, त्यांना माहित आहे सर्वांना, मी चळवळीचा पक्का माणूस. आजपर्यंत मी पोवाडा केला संभाजी महाराजांचा, परंतु संभाजी महाराजांच्या वरती आणि रमाईवरती मला गाणं म्हणण्याचा धाडस झाला नाही. प्रचंड मोठा त्याग. आणि म्हणून मी सात फेब्रुवारीला ऐका, सात फेब्रुवारीला एक नवीन गाणं लिहिलं. आपला जास्त वेळ घेत नाही, कारण बहुतेक ही मंडळी मध्ये आहेत ना पलीकडे बसलेली, हे तिघ जण आणि तुम्ही चौथे, माझे दोन चार कार्यक्रम असेच लागून जातील, म्हणून मला सुद्धा जाहिरातच करायचं. ऐका, पूर्वी आपल्याला पाणी कुठेही पिऊ दिलं जात नव्हतं, कोणाच्या रांजणावर बसू दिलं जात नव्हतं. पाणी जर आपल्याला द्यायचं असेल तर कसं दिलं जायचं? असं वर्ण अरे त्यांनी दिलेलं पाणी वरून वाढलं जायचं, मग आपलं पाणी कोणी पिलं असतं का? एखादा अस्पृश्य माणूस, मराठा, वाणी, लिंगायत जो कोणी असेल अस्पृश्य माणूस, उच्चवर्णीय माणसाला आपलं पाणी चालत होतं का? अजिबात नाही. परंतु एक पहिला माणूस आपलं पाणी पिला एका महाराजा घरचं, आणि तो शिवरायांचा वारस होता. त्याचं नाव होतं राजर्षी शाहू महाराज. प्रदीप मिसाळ पाटील या ठिकाणी माझे मित्र संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपयाले धन्यवाद. ऐका, स्लोमध्ये वाजवा. बाबासाहेब नेहमी शाहू महाराजांना पत्र पाठवायचे, सहकार्य असायचे, आणि म्हणून बाबासाहेब परदेशात होते. बाबासाहेबांचं पत्र मिळालं आणि शाहू महाराज मुंबईला ज्या ठिकाणी परेलला बाबासाहेब राहत होते त्या ठिकाणी स्वतः शाहू महाराज गेले. घर माहित नव्हतं, हुडकत गेले. नवीन विषय आहे का? राजर्षी शाहू महाराजांची दोन मुलं, एक मुलगा आणि मुलगी, ही बाबासाहेबांना मामा म्हणायचे. मामा, आपण सगळेजण बाबा म्हणत होतो, परंतु दोन माणसं अशी होती बाबासाहेबांना मामा म्हणत होते. राजर्षी शाहू महाराजांची पोरं, पोरगा आणि पोरगी. ऐका, माता रमा आईला, अहो माता रमा आईला ऐसा मिळाला बाहू. अहो माता रमा आईला ऐसा मिळाला बाहू. अहो झाला तो पाठीराखा, अहो झाला तो पाठीराखा, झाला तो पाठीराखा, राजर्षी राजा शाहू, माता रमाईला ऐसा मिळाला बाहू, माता रमाईला ऐसा मिळाला बाहू. या ओळीकडे लक्ष द्या. मुंबईच्या चाळी बाहेर, मुंबईच्या चाळी बाहेर ऐकू आल्या त्या हाका, मुंबईच्या चाळी बाहेर ऐकू आल्या त्या हाका. शोधीत आलो तुम्हा, शोधीत आलो तुम्हा माझे रमाई अक्का. शाहू महाराजांच्या हात कानावरती पडल्याबरोबर रमाई बाहेर आल्या, डोक्यावर पदर आणि काय, अहो पाण्याचा तांब्या हाती, अहो पाण्याचा तांब्या हाती, पाण्याचा तांब्या हाती, घोटभर पेला तो शाहू माता रमाईला ऐसा. आणि म्हणून वामनदादा म्हणाले, भीमा तुझ्या महूला जाऊन काल आलो, कारण तू रांगलास जेथे, तू रांगलास जेथे तेथेच मान झुकली. तू रांगलास जेथे तेथेच मान झुकली. मग ती धूळ मी कपाळी, अरे ती धूळ मी कपाळी लावून काल आलो. भीमा तुझ्या जाऊन दूर देसी, जाऊन दूर देसी तू आणली शिदोरी. जाऊन दूर देसी तू आणली शिदोरी, जाऊन दूर देसी तू आणली शिदोरी, जाऊन दूर देसी तू आणली शिदोरी. मी त्यातलीच काही. कोण गुरकत असत? ज्यांनी बाबासाहेबांनी सांगितलं ज्ञान घ्या, तोच खरा गुरकत असतो, नाहीतर उगाच तुम्ही अजिबात काय नाही तसलं. मी त्यातलीच काही खाऊन काल आलो. शेवट करीत आहे. दिल्लीतला खजिना धन्यवाद. या ठिकाणी विधान परिषद विधानसभेचे उपसभापती अण्णासाहेब बनसोडे यांच्याकडून सुद्धा पाच हजार रुपयाची भेट आलेली आहे. धन्यवाद. दिल्लीतला खजिना, त्या दिल्लीतला खजिना तू वाटणार होता. दिल्लीतला खजिना तू वाटणार होता. मग तेथे तुझेच पाणी, मग तेथे तुझेच पाणी दावून कापता. या ठिकाणी आता थोडा वेगळा कार्यक्रम आहे आणि म्हणून मी शेवट करीत आहे. अण्णासाहेब, माझं गाव सोलापूर जिल्ह्यात, या माझं गाव सोलापूर जिल्ह्यात, माझं गाव सोलापूर जिल्ह्यात माळशिरस तालुक्यात, माझं गाव सोलापूर जिल्ह्यात माळशिरस तालुक्यात असे प्रख्यात मुक्कामी खुडूस गावाला. शाहीर राजेंद्र गातो पवाड्याला जी, शाहीर राजेंद्र गातो पवाड्याला जी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद. जयंती उत्सव कमिटीचे मनपूर्वक आभार मानतो, सेवा करण्याची संधी दिली. या ठिकाणी आमचा शाहिरी कार्यक्रम आता.